नमस्कार मित्रांनो, लाडका भाऊ योजना या योजनेचा अर्ज भरायला सुरुवात झालेली आहे. तो अर्ज तुम्ही आतापर्यंत जर भरला नसेल तर मी तुम्हाला सांगणार आहे की अर्ज कुठे आणि कसा भरायचा आहे, म्हणजेच की ऑनलाईन पद्धतीने भरायचा आहे की ऑफलाईन पद्धतीने भरायचा आहे. मग त्यासाठी अटी काय आहेत, म्हणजे या योजनेसाठी कोण पात्र असणार आहे, कोण अपात्र असणार आहे, कुठली कागदपत्र लागणार आहेत, कारण हे सगळं महत्त्वाचं का आहे, कारण तरच तुम्हाला दहा हजार रुपये महिन्याला मिळणार आहेत. तर या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा, कारण व्हिडिओ जर तुम्ही शेवट मधून सोडून दिला तर तुम्हाला चुकीची माहिती मिळेल आणि मग तुमचा फॉर्म चुकला जाईल. तर चला आज सुरुवात करूया आपल्या ह्या लाडका भाऊ योजनेबद्दल तुम्हाला मी आज सांगणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं मी तुम्हाला सांगत आहे की लाडकी बहीण बहीण योजना तर तुम्हाला सगळ्यांना माहीत झाली, पण लाडका भाऊ योजना काय आहे? तर लाडका भाऊ योजना जी आहे ही आपले जे काही युवक आहेत, जे काही आपले उमेदवार आहेत त्यांच्यासाठी एक नोकरीचं एक साधन म्हणू शकतो. त्यांच्यासाठी छोटीशी एक सरकारकडून सहा महिन्याकरिता इंटर्नशिप देण्यात आलेली आहे. याच्यामध्ये उमेदवारांना शासनातर्फे वेतन देण्यात येणार आहे. आता तुम्हाला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सांगतो, याच्यासाठी <clears throat> तुमच्याकडं कागदपत्र म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं तुमची डिग्री काय पाहिजे, तर सर्वात प्रथम तुम्ही बारावी पास पाहिजेत, दुसरं म्हणजे तुम्ही I T I pass पाहिजेत, तिसरं म्हणजे तुम्ही पदविका किंवा पदवीधर असले पाहिजेत. या या शिक्षणाची पहिली अट आहे. काय अट आहे? तुम्ही एकतर बारावी पास पाहिजे. आता मला कोणी कोणी विचारतं की आम्ही दहावी पास आहे का? नाही, बारावी पास पाहिजे. बारावी नापास नाही चालणार. बारावी pass, I T I pass, पदविका, पदवीधर, पदव्युत्तर ही पहिली अट झाली. आता दुसरी अट अशी आहे की तो जो काही उमेदवार आहे तो महाराष्ट्राचा रहिवासी असला पाहिजे, महाराष्ट्राचा रहिवासी असला पाहिजे. तिसरी अट अशी आहे की तो उमेदवार त्याची जी काय वय आहे त्याचं वय कमीत कमी अठरा पाहिजे, जास्तीत जास्त पस्तीस एवढं पाहिजे. आता पुढची जी काय अट आहे ती तुम्हाला सांगतो, नीट ऐका. उमेदवाराची किमान शैक्षणिक पात्रता बारावी pass, I T I pass हे तर सांगितलंच, पण त्या उमेदवाराचा आधार नोंदणी असावी, म्हणजे आधार कार्ड नंबर, त्याच्याकडे आधार कार्ड असलं पाहिजे स्वतःच. आशा करतो सगळ्यांकडे आता आधार कार्ड असतील, कारण सगळ्यांना हे कंपल्सरीच आहे, हे लक्षात घ्या. पुढचं सगळ्यात महत्वाचं म्हणजे प्रत्येक जो काही उमेदवार यासाठी पात्र ठरेल त्याचे जे काही पैसे ज्या बँकेत येणार आहेत त्या बँक खात्याशी त्याचा तो आधार नंबर हा जोडला गेलेला असला पाहिजे. लक्षात घ्यायचं आहे तुम्हाला, परत एकदा सांगतो, परत एकदा ऐका. जो काही उमेदवार असेल त्या उमेदवारात जे काही त्याच्या बँक खाते त्याने देणार आहे तिथं बँकेत पैसे येण्यासाठी त्या बँक खात्याला त्याचा आधार नंबर संलग्न म्हणजे जोडला गेलेला पाहिजे. आणि पुढचं एक सांगतो, तुमचा मोबाईल नंबर देखील त्या आधार कार्ड नंबरला आणि त्या बँक खात्याला एकच असला गेला पाहिजे. कारण काय होतं, आपल्याला ओ टी पी बऱ्याचदा त्याच नंबरवर येतात आणि मग आपला नंबर बदलला गेला असल्यामुळे आपल्याला तो ओ टी पी भेटत नाही, मग आपण त्यासाठी पात्र ठरत नाही. हे सगळ्यात महत्वाच्या पात्र झाल्या, अटी झाल्या. आता त्यासाठी अपात्र कोण असणार आहे? अपात्र एक सांगतो, जो काही विद्यार्थी किंवा जो काही उमेदवार आता चालू शिक्षण घेत आहे, म्हणजे I T आयचा क्लास त्याचा चालू आहे किंवा त्याची बारावी चालू आहे किंवा तो पदवीधरच्या शेवटच्या वर्षाला आहे, तर तो विद्यार्थी या योजनेसाठी पात्र नसणार आहे.
पात्र नसणार आहे. म्हणजे काय, जर एखाद्या व्यक्तीचं किंवा एखाद्या उमेदवाराचं शिक्षण चालू आहे आणि तो म्हणत असेल की मी शिक्षण सोबत मी ही योजना चालू, ह्या योजनेला फॉर्म भरू का, तर तुम्ही ह्या योजनेतून बाद व्हाल. याला एकतर तुम्ही पास पाहिजे, तुम्ही म्हणजे तुमचं ती डिग्री आहे ते कम्प्लिटेडच पाहिजे, एकतर बारावी कम्प्लिटेड. मग तुम्ही म्हणाल मी बारावी कम्प्लीट आहे, मी ग्रॅज्युएशनला फर्स्ट इयरला आहे, चालेल का? नाही, तुमचं कुठलंही शिक्षण सध्या चालू नसलं पाहिजे. तुमचं बा एकतर बारावी कंप्लीट, ग्रॅज्युएशन कंप्लीट असं काहीतरी पाहिजे, किंवा I T I तरी कंप्लीट. असं कुठलाही कोर्स करताना, कुठलंही शिक्षण घेताना तुम्ही हा फॉर्म भरू शकणार नाही, नाहीतर तुम्ही अपात्र ठराल. ही याची अट होती सगळ्यात महत्वाची. आता पुढचं सगळ्यात महत्वाचं मी तुम्हाला सांगतो, ह्याचे पैसे किती दिवस येणार आणि कुठल्या ह्याच्यात येणार. तर एक गोष्ट सांगतो, ही काय जी इंटर्नशिप आहे, हा काय जो जॉब आहे, याचा कालावधी सहा महिने असणार आहे. सहा महिने म्हणजे काय, ज्यावेळी तुम्ही फॉर्म भराल, तुमचं सिलेक्शन होईल, तिथून पुढे सहा महिने याचा कालावधी असणार आहे. आणि याच्यासाठी जे काही पैसे आहेत ते शासनामार्फत तुम्हाला देण्यात येणार आहेत. तुमचा जो काही तुम्ही बँक अकाउंट जोडाल त्या बँक अकाउंटमध्ये तुम्हाला डायरेक्ट त्या खात्यामध्ये तो जमा करण्यात येईल, हे लक्षात घ्यायचंय. आता पुढचं म्हणजे सगळ्यात महत्वाचं काय, तर बाबा आम्ही बारावीला आहात, मग आमचं बारावी झाले, मग मला किती पैसे भेटणार, मी I T आयला आहे, मग मला किती पैसे भेटणार, मी पदविका आहे, मी पदव्युत्तर आहे, मग मला किती पैसे भेटणार. तर सगळ्यांना मी एक गोष्ट सांगतो, सगळ्यांसाठी एक आराखडा आखून ठेवलेला आहे की बारावीवाल्यांना एवढा, I T I वाल्यांना एवढा, पदविकावाल्यांना एवढा. तर चला तुम्हाला मी सांगतो कोणाला किती पैसे मिळणार आहेत. एक लक्षात घ्या, जे काही बारावी पास आहेत त्यांना सहा हजार रुपये प्रति महिना मिळणार आहे, म्हणजे सहा महिने सहा हजार प्रति महिना. पुढचं म्हणजे जे I T I वाले आहेत किंवा जे पदविकावाले आहेत त्यांना आठ हजार रुपये मिळणार आहेत. तिसरं म्हणजे जे काही पदवीधर आहेत, पदव्युत्तर आहेत त्यांना दहा हजार रुपये महिना मिळणार आहे. हे लक्षात घ्यायचं आहे. हे जी आर मध्ये सांगितलं गेलेलं आहे. हा शासनाद्वारे दिनांक नऊ सात दोन हजार रोजी शासन निर्णय जारी करण्यात आलेला आहे, तुम्ही जाऊनही पाहू शकता. सगळ्यात महत्वाचं परत एकदा सांगतो, बारावी वाल्यांना सहा हजार रुपये मिळणार आहेत, I T I पदविकावाल्यांना आठ हजार रुपये मिळणार आहेत, पदवीधर किंवा पदव्युत्तर जे आहेत त्यांना दहा हजार रुपये मिळणार आहेत. आता तुम्ही म्हणाल दादा आम्हाला पात्र अपात्र कळलं, कोणाला किती पैसे मिळणार कळलं, कागदपत्र काय, तर कागदपत्र तुम्हाला सांगतो, तुमचे जे काही आतापर्यंतचे डॉक्युमेंट्स असतील, दहावी बारावीचे जे काही डॉक्युमेंट्स असतील, ग्रॅज्युएशनचे डॉक्युमेंट्स असतील, त्या डॉक्युमेंटची clear photo, clear scan photo तुम्ही लक्षात काढून ठेवा, तुमच्याकडे तुमचा फोटो स्वतःचा ठेवा, कारण ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला तिथं अपलोड करायच्या आहेत, परत प्रॉब्लेम येऊ शकतात. आधार कार्डचं वगैरे सगळ्यांची स्कॅनिंग एक डॉक्युमेंट लिस्ट काढून ठेवा, त्या सगळ्यांचं एक तुम्हाला डॉक्युमेंट काढून ठेवायचं आहे, हे लक्षात घ्या. आता हे सगळं झाल्यानंतर तुम्हाला मी सांगतो की अर्ज कुठे करायचा आहे, तर याच्यासाठी अर्ज हा ऑनलाईन पद्धतीने करायचा आहे. आता ऑनलाईन पद्धतीने अर्ज कसा करायचा यासाठी पण मी व्हिडिओ बनवला आहे, पण मी आज तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे की याचा अर्ज कसा आणि कुठे करायचा आहे. तर तुम्हाला एक सांगतो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी काय आहे ते तुम्हाला मी गोष्ट आता मी सांगणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं काय आहे तर तुमचा जो काही ऑनलाईन अर्ज आहे तो तुम्हाला रोजगार dot Mahaswayam dot G O V dot in या वेबसाईटवर येऊन करायचा आहे. सगळ्यात महत्त्वाचं सांगतो तुम्हाला, ही जी साईट आहे रोजगार महास्वयं, या साईटवर तुम्हाला तुमचा फॉर्म भरायचा आहे, कारण या साईटवर तुम्हाला कुठलंही शुल्क आकारण्यात येणार नाही. हा फ्री ऑफ कॉस्ट तुम्हाला फॉर्म भरता येणार आहे. जर तुम्ही आपले सरकार या साईटवरनं फॉर्म भरला गेला तर तुम्हाला त्याच्यासाठी वीस रुपये द्यावा लागणार आहेत आणि अठरा पर्सेंट त्यासाठी टॅक्स पण द्यावा लागणार आहे. हे लक्षात घ्यायचं आहे मित्रांनो. ज्यावेळेस तुम्ही या रोजगार या साईटवर याल त्यावेळेस तुम्हाला इथे रजिस्टर किंवा नोंदणी असा एक चिन्ह दिसेल, त्याच्यावर क्लिक केल्यानंतर असा फॉर्म ओपन होईल. त्याच्यामध्ये तुम्हाला लिहिलं आहे वरती उमेदवार नोंदणी ही या म्हणजे महास्वयं वेबसाईट पोर्टलवर झाली तर ती विनाशुल्क असेल, परंतु जर आपले सरकार या वेब पोर्टल मार्फत घेतल्यास त्याची वीस रुपये आकारण्यात येतील. आता हा फॉर्म तुम्हाला असं उघडलेला दिसेल, त्याच्यामध्ये तुम्हाला डिटेल्स टाकायचे आहेत. त्याच्यामध्ये चार स्टेप्स आहेत, मी तुम्हाला सांगतो. पहिल्या स्टेपमध्ये तुम्हाला आधार कार्डवरची काही डिटेल्स आहेत ते इथे टाकायचे आहेत. तुमचं पहिलं नाव, आडनाव, जन्मतारीख, तुमचं तुमचे काय मेल आहेत, तुम्ही काय जेंडर आहे ते टाकायचं, आधार क्रमांक, नंबर, मोबाईल नंबर आणि इथे कॅप्चर टाकून कंटिन्यू नेक्स्ट करायचं आहे. हे टाकल्यानंतर तुम्हाला एक ओ टी पी येईल, तुमच्या जो काही आधार कार्डला मोबाईल नंबर जो लिंक आहे त्याच्यावरती ओ टी पी येईल, तो ओ टी पी तुम्हाला तिथं टाकायचा आहे. ते व्हॅलिडेशन झाल्यानंतर तुम्हाला बाकीचे डिटेल्स टाकण्यात येतील, जसे की तुमचा फोटो, तुमचं शिक्षण, तुमचं काही सगळे डॉक्युमेंट्स आहेत त्याच्यासाठी एक कंप्लीट करण्यासाठी तुम्हाला प्रोसेस येईल. त्याच्यानंतर तुम्हाला तुमचा पासवर्ड सेट करता येईल. हे झाल्यानंतर तुम्हाला परत लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर त्या अर्जासाठी अप्लाय करायचं आहे. या माहितीसाठी तुम्हाला काही कळलं नसेल, हे बघा इथं दिसत आहे, जर तुम्हाला कोणाला कळलं नाही तिथं नोंदणी नावाचा ऑप्शन येतो. या नोंदणीवरती आधी आपण नोंदणी केली म्हणजे इथं रजिस्टर केलं तर हे फॉर्म आहे. रजिस्ट्रेशन पूर्ण झाल्यानंतर परत वापस यायचं आहे आणि इथं जे काही तुम्हाला दिसतो हा फॉर्म, तर तुमचा आधार नंबर किंवा रजिस्ट्रेशन I D टाकून इथं पासवर्ड टाकून लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर तुम्हाला तुमचा जे काही फॉर्म आहे तो तिथं अप्लाय करायचा आहे. आता याच्यामध्ये काय शंका असेल तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या भावांपर्यंत लवकरात लवकर पोहोचवा, कारण सगळ्यांना माहिती आहे सध्याची कंडिशन काय आहे. बाहेर जॉब नाही आहेत, इंटर्नशिप तर इंटर्नशिप, काहीतरी पैसे घरात येतील, आपल्या घराला हातभार लागेल. एवढीच माझ्याकडून एक सगळ्यांसाठी कळकळीची विनंती आहे की हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, त्यांना थोडीशी का होईना मदत होईल. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.